महाराजांची, शिवाजी महाराजांची कीर्ती बेफाम होती. महाराजांची कीर्ती बेफाम, भल्या भल्यांना फुटला घाम, याला कोण घालील यसेने, दरबारी पुस्ती बेगम.
हा महादरवाजा आहे इथं आणि इकडे त्याची एंट्री आहे, खालनं एंट्री आहे.
बडी बेगम म्हणजे अली आदिल शहाची आई बरका.
हा जुना दरवाजा आहे, आता शक्यतो हा बंद असतो, हा महादरवाजाच असतो.
नजर तिच्या अंगार, दरबार झाला गपगार, कुणी घेईना पुढाकार, साऱ्यांनीच मानली हार.
हा नगारखाना, त्याच्याच बाजूला भवानी मंदिर आहे आणि इथे हस्तकला केंद्र आहे.
इतक्यात अचानक एक सरदार उठला, बोलला, हम लाएंगे शिवाजी को.
त्याच्याच बरोबर पुढे तलवार बुरु तलाव बुरुज आहे इकडे आणि इथं तलाव आहे.
आणि त्यानं विडा उचलला. नाव तेच अफजल खाने, ए नाव तेच अफजल खाने, जिता जागता जणू सैताने, कान बोलला छाती ठोकून, शिवबाला टाकतो चिरडून.
इथे राजसदर आहे महाराजांची. इथं वेताळेश्वर मंदिर आहे. इथे केदारेश्वरचं मंदिर आहे. इथे वीराचं मंदिर म्हणजे हनुमानाचं मंदिर आणि इकडं बरोबर बालेकिल्ल्याचा दरवाजा आहे.
कौतिक झालं दरबारात, खान निघाला मोठ्या गुरमीत.
इथे महाराजांचा पुतळा आहे
तेच घोड दळ पायदळ, फौज फाटाला बकळ, अंगी दहा हत्तीच पळ, पाहणारा कापू थुळथुळ.
आणि पुतळ्याच्या बाजूला निवासस्थान आहेत महाराजांचे वगैरे. आणि हा रेडका बुरुज आहे इथे. इथं यशवंत बुरुज आहे आणि त्याच्याबरोबर खाली चार वाटा आहेत.
वाटेत भेटेल त्याला चिरडीत फिरतीच खानाची सेना निघाली. गावं लुटली, देवळं उद्ध्वस्त केली, आया बहिणींची आबरू लुटली. कोण कोण रोखणार हे वादळ? आता शिवबाचं काय खरं नाही. इकडं निजाम, तिकडं मुघल, पलीकडं इंग्रज.
हा अफजल बुरुज आहे.
जो तो हेच बोलू लागला.
ह्याला अफजल बुरुज बोलतात कारण की त्या बुरुजावरनं Afzal खानाला मारलेलं ठिकाण आणि
Did you see the size of Afzal Khan's army? Yeah, sir. But the lad on the mountains is dead.
राजाची सेना मुठभर, खानाला कसा ठोपणार?
त्याचा शामियाना दिसतो.
काय लढवावा हुन्नर, चिंतेत पंत सरदार.
महाराज, आपला जीव मोलाचा आहे. खानाचं सैन्य अफाट आहे, त्याच्यासमोर आपला टिकाव लागणं अवघड आहे. काही दिवसांसाठी आपण कुठेतरी अज्ञात स्थळी निघून जाऊ.
काय म्हणालात रायबा?
मासाहेब, आम्हाला आमच्या जीवाची पर्वा नाही. राजांचा जीव वाचणं गरजेचं आहे.
रायबा, शिवबा केवळ आमचा पुत्र नाही तर अवघ्या मराठी जनांचा स्वाभिमान आहे. या मातेने आपला पुत्र गमावला तरी बेहत्तर, परंतु भ्याडपणे पळून जाऊन या मराठी मुलखाचा स्वाभिमान गमावता कामा नये.
अशा वाघिणीचा त्यो छावा,
मासाहेब, आपला पुत्र आणि मराठी मुलखाचा स्वाभिमान विजयी टिळा लावूनच परततील.
अशा वाघिणीचा त्यो छावा, गनिमाला कसा ठेचावा, डोक्यात नेहमी कावा, भेटीचा धाडला सांगावा.
तथास्तु.
प्रतापगडावर प्रतापगडावर आमने सामने भेटीचा सांगावा खानाने हसत हसत कबूल केला. दिवस ठरला, दिवस ठरला आणि ठरल्याप्रमाणे प्रतापगडच्या पायथ्याशी खान प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान आला बेगुमान नाही त्याला जाण शिवाजी राजाच्या करामतीची, शिवाजी राजाच्या करामतीची, शिवाजी राजाच्या करामतीची. आणि त्यास नाही जाणीव शक्तीची, त्यास नाही जाणीव शक्तीची. आणि करील काही कल्पना युक्तीची, हजी जी जी काय कल्पना जी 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 करील काय कल्पना युक्तीची, हजी जी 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 जी.
राज, जीवा महाल आल्या.
राजीवा काय म्हणतोय खान?
महाराज, खानाला तर खात्री पटली की आपण घाबरलात.
छान, आम्हाला हेच हवं होतं.
महाराज, आजच्या भेटीचं काय करायचं?
पंतांकडून निरोप धाडा, म्हणावा की आमची तब्येत जरा अस्वस्थ आहे, उद्या दुपारची वेळ ठरवा.
जी.
त्याला वाटू दे की भीतीपोटी आम्ही त्याला भेटायचं टाळतोय.
जशी खानाच्या भेटीसाठी महाराजांना एक शानदार शामियाना उभारला होता. भेटीसाठी छान उभारीला, भेटीसाठी छान उभारीला नक्षीदार शामियान्याला, नक्षीदार शामियान्याला. आणि अशा या शामियान्यात खान डौलत डुलेत आला, खान डौलत डुलेत आला. सय्यद बंडा त्याच्या संगतीला, सय्यद बंडा त्याच्या संगतीला, शिवबाच्या संगती महाला,
उद्या त्याच्या भेटीस तुम्ही आमच्या बरोबर चला जीवा, पंतांनाही बरोबर घ्या.
शिवबाच्या संगती महाला, शिवबाच्या संगती महाला. राजाला पाहून, राजाला पाहून खान म्हणतो कसा,
आओ आओ शिवाजी आओ, हमारे गले लग जाओ, आओ. <laughs>
खान हाक मारितो हसरी, खान हाक मारितो हसरी, रोखून नजर गहिरी, जिरहा खानानं राजाला आलिंगन दिलं आणि दगा केला. खान अभिमान मान्याला, खान अभिमान मान्याला, कट्टरीचा वार त्यानं केला, कट्टरीचा वार त्यानं केला. खर खर आवाज झाला, खर खर आवाज झाला, चिलखत होत अंगाला, चिलखत होत अंगाला. खानाचा वार फुका गेला, खान यडपडला. इतक्यात महाराजानं पोटांदी बिचवा ठेकेला, पोटाबंदी बिचवा ठेकेला, वाघनखाचा मारा केला, वाघनखाचा मारा केला, टरा टरा फडलं पोटाला, टाळा गेला खानाचा कोटा बाहेर, बाहेर आला जी जी, बाहेर आला जी जी जी.
असा संपवावा असाच संपवावा ला संपवावा लागतो दहशतवाद.